What is AI? त्याचं आपल्यासाठी महत्त्व काय आहे आणि यामुळे आपलं भविष्य कसं बदलतं? AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजेच माणसासारख्या विचार आणि निर्णय क्षमतेचं अनुकरण करणारी संगणकीय यंत्रणा. उदाहरणार्थ गुगल मॅप्स, चॅटबॉट्स किंवा चेहरा ओळखणारे कॅमेरे. AI संगणकाला माहिती शिकवून ती वापरून निर्णय घेण्याची क्षमता देते. यामध्ये मशीन लर्निंग, डीप लर्निंग आणि डेटा ॲनालिसिस अशा तंत्राचा समावेश होतो. म्हणजे संगणक आपल्यासारखा अभ्यास करतो. AI आज आपल्या जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. नेटफ्लिक्स तुमचं आवडतं सिरीज सुचवतं, ॲमेझॉन तुमच्यासाठी शॉपिंग सुलभ करतं. भविष्यात AI मानवासाठी अनेक नवीन शक्यता उघडेल. आरोग्यसेवा, शिक्षण, कृषी आणि स्पेस रिसर्चमध्ये हे अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. पण त्याचबरोबर तंत्रज्ञानावर नियंत्रण आणि नैतिकता पाळणं गरजेचं आहे. AI जसं आपलं काम सोपं करतं, तसंच ते काही आव्हानंही उभी करतं. नोकऱ्या कमी होणे, गोपनीयता धोक्यात येणे आणि चुकीचा डेटा वापरून निर्णय घेतले जाणे. यावर उपाय म्हणजे योग्य धोरण.